आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार. लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही. हे नाटक कंपनी दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली. हा. देवेंद्र फडणवीसचं बळ आहे, यांना मणिपूर करायचं. समजा आम्ही नाही काही करून ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला आणि कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
ओबीसी मराठीच्या अंगावर कवाच येत नाही, मराठा ओबीसी अंगावर जात. ते नाटक कंपनी थोडी त्या भुजबळांनी लावलेली नाटक कंपनी थोडी ते करते भांडण खेळायसाठी, ते आरक्षणासाठी नाही, ते ओबीसीसाठी लढायचं म्हणून नाही येत काही नाही. ओबीसीसाठी लढायचं असलं तर तिकडं पंढरपूरला, तिकडं आंदोलन. हे ओबीसीसाठी लढत नाहीत, हे कायसाठीच नाही, ते हे फक्त भांडण खेळायसाठी. बघा ना मराठ्यावर अन्याय किती वेळेस आले ते आहेत ना मीडिया साक्षीला, मीडिया साक्षीला आहे का नाही खरं बोलायला शिका. तीन वेळेस आले ते अंतरवाली रॅली काढायला आमच्या उरावर. बोललं का कोणी त्यांना काही? अधिकारी म्हणलं प्रत्येकाला रॅल्या काढायचा काढून द्या. तीनदा गावात येऊन गेले या भांडण खेळामुळे. आम्ही नाही खेळत. याला म्हणतात मराठी. सगळ्याला सगळ्याला सारखं समज. हे जातीवादी आहेत हो. तुम्हाला कालचं उदाहरण देतो. एकदा माग राज ठाकरे साहेब म्हणले होते की शाळा सुद्धा गेला बुवा जातीवाद, शाळा सुद्धा गेला बुवा. काल छत्रपतीचा झेंडा फाडण्यात आलाय, काल मराठ्यांच्या पोरांना हाणण्यात आले. का रे बाबा, आता जातीवाद कोण करत? त्या लेकराला तर शिकविलं होतं यांनी असं बोलायचं, आणि बाईट घ्यायला तुम्हीच होता स्वतः. त्यामुळं हे शिकविलेलं तेव्हाच कळत जातीवादच नाही. आता ह्यो जातीवाद नाही का? आता समजा आम्ही नाही काही करून ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला आणि कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला. कळवळा बघा कुठं कुठं आलाय, शाळापर्यंत गेला म्हणे जातीवाद. आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ज्ञ महातज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणतात ना, आमचा रस्ताच बंद केला. हे जर आम्ही केला तर तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहितीये का? मराठीने वाळीत टाकले, गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठीने वाळीत टाकले, आमचा रस्तेच बदलिले बरं का. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योग गुरु तज्ञ छगन भुजबळ, आयुर्वेदाचार्य तो छगन भुजबळ. ऐक आता, हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणलं असतं तिच्यात मग नाकाच्या खाली आलेले ह्या इथं असा थाय थायट केला असता जसं नाच आहे.
माया ओबीसीला त्रास, माया बघ आता हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळी वाळीत टाकलं वाळीत, आमच्या लोकांना गावातून जाऊन द्यायनात. किती मोठा अन्याय हो मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणतात, पाटावून येड्या बाबळीतून, आणि इकडून बरडावून जा म्हणतात, बरडावून, तुम्ही गावातून नाही जायचं. जे शो शोषण पूर्वी झालं गोरगरीब जनतेचं पूर्वीच्या काळात, बौद्धांचं त्यांचं, तसं आज मराठ्यांचं शोषण सुरू केलं यांनी. गाव बंद केलं आम्हाला. आता आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळा शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक आहेत. आता उद्या एखादं मेलं अडवणूक, दवाखान्यात न्यायचं कुठून? हेच जर आम्ही केलं असतं मराठ्यांनी तर म्हणले असते मराठ्यांनी लोकांना वाळीत टाकलं, रस्त्यानं जाऊन देत नाही शासनाच्या. यांच्या बापाचा रस्ता आहे का? शासनाचा रस्ता आहे. केला का नाही बंद? हेच मराठ्यांनी केलं असलं त्याचं उत्तर द्या मला फक्त. आता हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झाला असता, का ते नाचले असते घुंगरं बांधून पायात, हातात सुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकात सुद्धा बांधले असते त्यांनी घागरमाळी अशा. अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ग बाया आमच्यावर. आता ग आता मराठ्याला वाळीत टाकलं,
पाटील साहेब, कालचा जो
आता मराठ्याला मराठी केलं असतं म्हणले असते वाळीत टाकली. सरकार आहे की जे देवेंद्र फडणवीस शाळा चालवतात का? हे छगन भुजबळ राज्य चालितो का? आ? आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, त्या रस्त्याने चाललं तर आमच्या लोकांना हाणायला लागले. आम्हाला दुसरी कोण रस्ते दिले ना, असेच यांना जर दिले असते तर काही ठिकाणी आता मराठा प्रत्येक गावात, एखादा अर्ध्या गावात तुम्ही येत, काही ठिकाणी मराठा बी आहे ना. हा आम्ही अशी वागणूक देतो का यांना? आम्ही तर दादा बाबा म्हणून चहा पाणी करतो यांना. हे गावाने मिरले आमच्या रॅल्या घेऊन. आम्ही काय नाही म्हणलं, गपरा म्हणलं, घरात बसून राहा, घरात बसून राहिले आमचे लोक. हा आम्ही काही विरोध केला का? नाही नाही केला. आज आमचे लोक तिथून जायला यायला लागले म्हणजे रस्ताच ते राज्य महामार्ग आहे तो, त्याला जोडून राष्ट्रीय महामार्ग आहे. हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जागिरी आहे का? मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते, आमचा रस्ता बंद केला. बघा दादागिरी, बघा किती हुकुमशाही आहे. ते सगळ्यात म्हणला असता झुंडशाही, असा जस काय त्याला लिंबू द्यायला पाहिजे, लिंबू ते गळ लिंबू म्हणजे संडा संडा त्याला सांठ हो जाईल, बसल्या बसल्या फटकून वाजली निघाली बाहेर.
आता कुठं गेला माया मराठीचा रस्ता बंद आहे आता. माया मराठीने जायचं कुठून आता? हा, माया दोन चार लोकाला बी हाणलंय तिथं. हाणलं ना? आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार. मला काल सांगितलं, परवा सांगितलं. काही हुशार आहेत तुमच्यातले, ते मागून डवची ते स्क्रिप्ट देते, असं बोल तसं बोल. काही जण असतात थोडी, सगळ्याला कळतं. त्याला वाटतं मी मांजर नाही का डोळे झाकून दूध पिते, त्याला वाटतं काही कळत नाही, पण आहे सगळ्याला दिसत असतो तू काय करतो काय नाही. वेळ जात असते, येईन वेळ तो, दम धर तू बी, हिशोब होत असतो सगळ्यात. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, परवा सांगितलं, ओबीसी मराठा वादच नाहीये. चांगल्या चांगल्याला कळतं, गरीब धनगरांना कळतं, मराठ्यामुळं आरक्षणाला धक्का लागत नाही. उगच उग भांडण विकत घ्यायची गरज नाही. ओबीसींना वाटतंय मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या सरकारी तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, आपण अडून नाही पडत. आणि गाव लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही. हे नाटक कंपनी दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली. देवेंद्र फडणवीसचं बळ आहे, यांना मणिपूर करायचं आणि ते गाव डोळ्यावर आणायचं, ते गाव दुश्मन करायचं विनाकारण. काही जण करून बी घेतात, लय लिहून देतात भारी, असं बोल तसं बोल तसं बोल, चष्मा आणि ते खूप लय चाप चतुर झालाय सध्या ते. हम्म स्वतःच सावरायचा कळा ना चतुर झाला वय. मग ते ते आता बोलते ते वरूनच नाटक कंपनी ती सगळी वरून नाटक कंपनी.
वाद काहीच नाही गावात.
वादाचा काय संबंध आहे? वाद असताना तर इतके मराठी चौथाळे असते तुम्हाला सांगतो, पुरली बी नसते. जे आहे ते रिअल बोलतो मी तुम्हाला, पुरले बी नसते. मी एकदा सांगितलं शांत राहायचं, मराठी शांत आहे, काही करत नाही कोणी आणि करणार बी नाही. हे हे नाटक कंपनी झाली. हे पैसे काही असन किंवा पदाचे आमिष दाखवले असते, हे विनाकारण हे लढते, हे हे भांडण करायसाठी आंदोलन, बस फक्त भांडण करायसाठी आंदोलन, बाकी कशासाठी नाही. यांनी इकडच्या आता सगळे गाववाळीत टाकली, येतं इकडच्या गावाला जाता आता इकडचे पंधरा सोळा गाव आहेत, तेव्हा रस्ताच बंद केलाय त्यांनी. हा, उद्याच्याला आज आमच्यावर वेळ म्हणून रस्ता बंद केला, काही दिवसांनी आम्ही बंद करू शकतो ना तुमचे रस्ते. मग जशाल तसं उत्तर देणार ना आम्ही तुम्हाला, देणार जशाल तसं उत्तर. तुम्ही आमच्या पोरावर हात टाकला ना तरी मराठा शांत राहिला की नाही? नाही तर तेवढ्या लोकांपुढं तुम्ही चटणीला पुरले नसते. हा, इतके लोक होते मराठी, चटणीला बी मी शांत राहा म्हणलो, तेवढ्या मराठ्या पुढं तुम्ही चटणीला पुरले नसते. हाणणारे कोणी ते बोकटाच करून टाकला असता तुमचा. तुम्ही कुठं पळले असते ना तर टंगणे धरून ओढून तुम्हाला डांब रापलेलं असतं देईन.
शांत राहा म्हणलं, शांत राहिले. तुम्ही आमच्या दोन चार लोकांना हाणलं ना, आता डोळे गेले का? महाराष्ट्रात कोण लय बुद्धिजीवी येतं, जे कोण कोण हरामखोर येतं, पक्षाचे दलाली खाणारे, यांना दिसत नाही का आता जातीवाद कोण करतोय? आम्ही इथं शांततेत बसलो, आमच्या पुढं आंदोलन बसलं. जातीवाद कोण करतोय की आमचे लोक येतात जातात, हाणलं कोणी? त्यांनी. हा, कोण जातीवाद करतं? ते भाडखाऊ बोलतेत ना जातीवाद म्हणणारे, ते कोण येते? पक्षाचा शेण खाणारे. त्यांना दिसत नाही का मराठ्यावर किती अन्याय चाललाय? आज मराठ्याचे सोळा सतरा गावं जाते त्या रस्त्यावरून, रस्ता बंद केला. कुठं जायचं लोकांनी? शाळेत कुठं जायचं, कुठून जायचं, दवाखान्यात कुठून जायचं, अडी अडचणीला कुठून जायचं? कोणाच्या बापाचा रस्ता आहे का तो? गेलाय का नाही बंद? आमचे दोन चार पोराला आणलं. आमचे जर मराठी भिडे असते तर ते इतके बेकार धुतले असते. पण मी शांत राहायला सांगितलं, राहिले. जाऊ द्या, खाल्ला आमचा दोन चार जणांनी मार, हिशोब होईल जावा व्हायचा. पण सुरुवात कोणी केली आता? त्यांनी. शेवट आम्ही मराठी करणार आता.
अ, मुंबईला जे
फक्त आरक्षण मिळूस तर अंमलबजावणी होऊस तर मराठ्यांनी शांत राहा.
पाटील साहेब, मुंबईमध्ये जे आंदोलक अ, आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात चुनाभट्टी येथे आले होते, त्यांचा एक आरोप असा आहे की मुख्यमंत्र्यांनी सर्वांना वेगवेगळी वेळ दिलेली आहे भेटण्याची, त्यामुळे कुठेतरी अ, मुख्यमंत्री भेटणं टाळतील असं त्यांचं म्हणणं आहे त्या मराठा आंदोलकांचं.
ते आंदोलकच मला माहित नाही कोण आहे, काय प्रश्न विचारून मला उपयोग आहे. ते कोण आहे त्याचा मेळ नाही, कुठून उगम झाला यांचा याचा मेळ नाही, कोणत्या पक्षाचे का मराठीचे आंदोलक आहेत, कुठून उगम झालाय का कोणत्या पक्षाच्या त्यांच्या ट्रॅपमध्ये कोणी उगम केलाय, त्यांचा तर ट्रॅप आहे, तेच उठणार आणि तेच भेटणार. गोरगरिबाच्या मागण्या वेगळ्या आहेत, त्यांच्या कोण आहेत वेगळ्या आहेत, मला माहीतच नाहीत कोण आहेत ते, तर मी नावं ठेवू शकत नाही आणि चांगलं म्हणू शकत नाही आणि वाईट बी म्हणू शकत नाही, मला कोणीच माहीत नाही. आणि ते मुख्यमंत्री आहेत का फडणवीस आहेत का कोण कोणाला घुमीत आहे त्यांचं ते ते बघ. मला हे एक दोन दिवसाच्या आत अंमलबजावण्या पाहिजे त्या देवात आणि मराठ्यावर अन्याय चाललाय हे थांबवावा, नसता मराठ्याची जर सहनशीलता संपली विषय खलास. तरी मराठ्याला विनंती शांत राहा, माझी विनंती शांत राहा, करू हिशोब दमदारा, काही नाही ते चिल्लर आहे. योग पैशाच्या त्याच्या जोरावर छाताडा फाताडा काढीत असते ना, छाताडा नाही त्यांना, हा ते करीत असते ना. आता शेवटी जिरायचंय, समोरच्याला दाखायचं असेल बापाला पैसे घेतले असते काही केलं असेल किंवा मग काही आमदार का फामदार का का दाखायचं असेल, चालले. त्यामुळं मराठी शांत राहा, हे काय नाही ते जरूर आहे, शांत राहा, शेवट करू.